मनोज जरांगे पाटील आता त्या अर्थाने शरद पवारांचे बाप ठरलेले आहेत राजकारणामध्ये, असं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं. लोकसभा निवडणुकीमध्ये याच मनोज जरांगेंचा हात पकडण्यासाठी प्रकाश आंबेडकर पुढे सरसावलेले होते. आता मात्र त्यांनी ओबीसी संरक्षणासाठी, आरक्षण संरक्षणासाठी वेगळा मार्ग चोखाळलेला आहे. आता आज महायुतीचा, भारतीय जनता पार्टीचा, देवेंद्र फडणवीस यांचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा, गृहमंत्री अमित शहा यांचा जो डाव होता तो डाव उधळून टाकण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टची बैठक आता पुढे ढकललेली आहे. आता प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला ते भेट देणार आहेत आणि जी काही जमवाजमव करायची आहे, म्हणजे राजकारण आपल्याला कळत नाही, राजकारणामध्ये आपल्याला पडायचं नाही असं म्हणत म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी आता खऱ्या अर्थाने राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये आपले दंड थोपटलेले आहेत आणि आपण त्याच विषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो, त्यामुळं आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवाव्या. हे बघा, राजकारण करण्यासाठी जे काही बळ लागतं, सामदंड भेद, सगळ्या पद्धतीचं सगळे तत्व बाजूला झुगारून जे काही झुकून द्यावं लागतं, कारण की तो एक मोठा जुगार आहे. मग गरजवंत समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, तो गरीब मराठा आहे आणि मग आता त्या गरीब मराठ्यांकडे निवडणूक लढवण्यासाठी जी काही रसद लागते, जे जे काही सगळा माल लागतो, तो माल आहे का तर तो अजिबात नाही. मग काय आहे की ती जिगरबाज खेळी आहे. आपलं मरण आपल्या म्हणजे अगदी कंठाशी आलेलं आहे, ते मरण रोखायचं असेल तर आता गोरगरीब गरिबांनी काय राजकारणात येऊ नये का, सत्तेवर येऊ नये का, असा प्रश्न विचारत मनोज जरांगे पाटील हे कामाला लागलेले आहेत. आता त्यांना कामाला कुणी लावलंय वगैरे याच्यावर वादविवाद सुरू आहे. आता एकोणतीस ऑगस्टला जी बैठक होणार होती आंतरवाली सराटीमध्ये, म्हणजे पश् marathwada आणि पश्चिम maharashtra च्या शांतता रॅली आटोपल्यानंतर ही बैठक होणार होती, ती बैठक आता पुढे ढकलण्यात आलेली आहे असं घोषित केलंय ते मनोज जरांगे पाटील यांनी. ते घोषित करताना त्यांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केलेला आहे. ते असं म्हणलेले, आम्ही काही एवढे पागल नाही हो, तुम्ही एकोणतीस ऑगस्टला आम्ही जे काही ठरवू, सगळा समाज एकत्र येईल, कोण तिकीट मागतंय, कोणत्या धर्मातले लोक आहेत, कोणत्या जातीतले लोक आहेत, कोणत्या पक्षातले बंडखोर लोक आहेत की मराठा समाजातले लोक आहेत, ते सगळं तुम्ही आमचं सगळं बघणार, आम्ही काय रणनीती ठरवतो ते बघणार.
उमेदवार उभे करायचे का भारतीय जनता पार्टी वा महायुतीचे उमेदवार पाडायचे का महाविकास आघाडीचे उमेदवार पाडायचे, कोणते उमेदवार पाडायचे, काय आमचा निर्णय होईल. आणि मग ते सगळं लक्षात घेतल्यानंतर तुम्ही डाव टाकणार, तुमचे धोरण ठरवणार, तुमची रणनीती ठरवणार आणि त्यासाठी तुम्हाला पुरेसा वेळ मिळाला पाहिजे. म्हणून तुम्ही केलं काय, तर थेट केंद्रीय निवडणूक आयोगाला हाताशी धरलं, असा आरोप विरोधकांनी केलेला आहे. मग मनोज जरांगे पाटील यांनी देखील तो केलेला आहे. आता त्याच्यामध्ये किती तथ्य आहे ते बघा की आता maharashtraमध्ये ज्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होणार होत्या, ऑक्टोबर शेवटाला किंवा नोव्हेंबरच्या सुरुवातीला, ते आता होणार नाही. म्हणजे सव्वीस नोव्हेंबरला नवं सरकार यायला पाहिजे होतं, ते आता येणार नाही. आता ते कधी येणार आहे? डिसेंबरमध्ये येणार आहे. ते पण आलं तर आलं, त्याच्यावरही प्रश्नचिन्ह आहे. कारण केंद्रीय निवडणूक अधिकारी जे आहेत ते राजीव कुमार यांनी असं सांगितलं की maharashtraमध्ये सण आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, पावसाचंही वातावरण आहे, त्याच्यामुळं maharashtraतली निवडणूक आता काही इतर राज्यांबरोबर होणार नाही, म्हणजे विशेषतः हरियाणा या राज्याबरोबर होणार नाही. दोन हजार नऊ सालापासून, दोन हजार नऊला जी निवडणूक झाली तर हरियाणा आणि maharashtra विधानसभेची निवडणूक तेव्हापासून आत्तापर्यंत एकत्र झालेली आहे, परंतु ती आता होणार नाही. आता का होणार नाही त्याचं जे कारण सांगितलं ते अगदीच न पटणार असं कारण त्यांनी सांगितलेलं आहे. आता जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावर उभे राहून भाषण ठोकतात, दीड दोन तासाचं त्यांचं भाषण असतं आणि त्यांचा एका मुद्द्यावर भर असतो, तो म्हणजे वन नेशन वन इलेक्शन. मग आता शरद पवार यांनी त्यांच्यावर टीका केलेली, इतरांनी देखील टीका केलेली. काय टीका केलेली आहे की तुम्ही एकीकडे भाषण करताना असं म्हणतात की वन नेशन वन इलेक्शन, आणि जेव्हा चार राज्यांच्या निवडणुका तुम्हाला एकत्रित घ्यायची वेळ येते त्यावेळेला maharashtraची निवडणूक का पुढे ढकलली जाते हा प्रश्न पडतोच. मग आता डिसेंबरमध्ये जर निवडणुका होणार असतील म्हणे आणि विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबरला जर संपत असेल तर त्यानंतर काय होईल, स्वाभाविकपणे राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल. मग राष्ट्रपती राजवटीमध्ये सरकार कोणाचं असणार, ते केंद्राचं असणार, म्हणजे राज्यपालांवर अंकुश कोणाचा असणार, राष्ट्रपतींचा. राष्ट्रपतींवर अंकुश कोणाचा असणार, केंद्रीय मंत्रिमंडळाचा. केंद्रीय मंत्रिमंडळाचे प्रमुख कोण आहेत, तर पंतप्रधान आहेत, केंद्रीय गृहमंत्री आहेत, हे प्रमुख आहेत. आणि मग हे सगळे महायुतीतले राज्यामधले जे तीन घटक आहेत प्रमुख, जे आता टिकतील असं धरू गृहीत धरूया, की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं कसं यांना कसं साध्य करता येईल, म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेपासून शेतकऱ्यांना जे मोफत कृषी वीज पुरवठा आहे याच्यापर्यंत अनेक ज्या योजना केलेल्या आहेत त्या योजनांचा नीट प्रचार करता करता आला पाहिजे. आता कोटी दोन कोटी जर महिलांना तुम्ही देताय तर स्वाभाविकपणे कसं आहे की ती लाडकी जी बहीण आहे ती आपली मतदार आहे आणि आता तर तिला असं सांगितलेलं आहे, तू तू जर आम्हाला मतदान केलं तर आमचं पुन्हा सरकार आणलं तर आम्ही ते तीन हजार रुपये तुला दर महिन्याला देऊ असं सांगण्यात आलेलं आहे. मग त्याचा फायदा घेतला पाहिजे. आता काल तो बदलापूरची जी घटना घडली, जी दुर्दैवी घटना, माणुसकीला काळी काळीमा फासणारी घटना घडली, त्याच्यामुळे थोडासा आता राजकीय त्या अर्थाने आत्ता तरी तो ब्रेक लागलेला आहे, तो भाग वेगळा, तो विषय वेगळा आहे. परंतु आता हे सगळं प्रचार करता यावा. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील मराठा समाजाचं जे काही महत्व आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे तेरा विधानसभेच्या जागांवर जे महत्व आहे, प्राबल्य आहे, आणि तिथं मनोज जरांगे पाटील म्हणत आहेत त्याप्रमाणे आपल्याला ते हिसका दाखवू शकतात. राखीव जे मतदारसंघ आहेत पन्नास सत्तावन्न ते जे काय असतील ते, तर त्याच्यामध्ये आपल्याला जे उमेदवार सहकार्य करणार त्यांना आपण पाठिंबा देणार आहोत असं जरांगे पाटील यांनी घोषित केलं होतं. आणि मग सगळी यात्रा महाराष्ट्रातली संपन्न झाल्यानंतर लाखोंचा प्रतिसाद मिळाल्यानंतर त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये असं आव्हान केलं होतं की तुम्ही आता आंतरवाली सराटीमध्ये या, मग आपण सगळं ठरवू. मग तिथं आल्यानंतर कोणाचे किती अर्ज आले तो प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यातला, प्रत्येक विधानसभा मतदारसंघातला डेटा गोळा करायचं काम. आणि मग जसं नाशिकला समारोप झाला जरांगे पाटील यांच्या यात्रेचा, त्याच्यानंतर लोकांची रीग लागली आंतरवाली सराटीमध्ये. मग त्याच्यामध्ये अगदी भारतीय जनता पार्टीचे आमदार देखील आले, अनेक पक्षाचे आमदार आले, माजी आमदार आले, इच्छुक आमदार आले, भावी आमदार आले, सगळ्या प्रकारचे आमदार सगळ्या जाती धर्माचे वेगवेगळ्या पक्षातले यायला लागले, शिष्टमंडळ यायला लागले, ते प्रसार माध्यमांशी बोलायला देखील लागले. मग आता हा हे जे काही त्यांना प्रतिसाद मिळतोय तो प्रतिसाद मिळाल्यानंतर ती जी धडकी भरलेली, मग आता ती धडकी भरली असून त्याच्यातून सावरा सावरण्यासाठी आपल्याला वेळ पाहिजे. आपली रणनीती म्हणजे क्रॉस करता आलं पाहिजे हे सगळे डावपेच, त्यासाठी आपल्याला वेळ पाहिजे, म्हणून तो वेळ मागून घ्यायचा. मग ते सगळं राजीव कुमार यांच्यातून हवं तसं घडवून आणण्यात आलं असा आरोप होतोय. आता खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये सात टप्पे करण्यात आले होते, ते ते सात टप्पे भारतीय जनता पार्टीच्या अंगाशी आले.
आता डिसेंबरमध्ये जर निवडणूक घेतली, जर म्हणजे काय आता जाहीरच केलेलं आहे, तर ती घेण्या तर ती लांबवल्याचा फटका हा आता इतर कुणाला बसण्यापेक्षा या महायुतीलाच बसतो की काय असं निष्कर्ष काढावा लागणार आहे. कारण सगळी परिस्थिती त्या दृष्टीने फिरतीये आणि मग ती फिरवण्यासाठी मनोज जरांगे फॅक्टर जो आहे या विधानसभा निवडणुकीमधला तो लक्षात घेता मनोज जरांगे पाटील यांनी काय केलेलं आहे की आता आपले पत्ते काय आज ओपन करायचे नाही एकोणतीस तारखेला, आपण ते नंतर करायचे. आणि मग दरम्यानच्या काळात करायचं काय आहे? आता दरम्यानच्या काळामध्ये असं करायचं आहे की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील फिरणार. आणि मग लोकांनी काय करायचंय, लोकांनी हे करायचं आंदोलकांनी की प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये जायचंय, तुम्ही आतापर्यंत किती कुणबी प्रमाणपत्र दिलेले आहेत ते शोधून काढायचंय, कुणाचं घोडं नेमकं कुठं अडलेलं आहे, कोणता कागद मिळत नाहीये, कोणत्या नोंदी मिळत नाहीये, साठच्या साठ ते सत्तरच्या दशकातल्या कोणत्या नोंदी नाही आहेत, काय आहे ते सगळं पुन्हा त्याचा अभ्यास सुरू करा बारकाईने. आणि कारण की सरकारने तसा आदेशच काढलेला आहे. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली खालील जी समिती आहे ती समितीने सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना तसे आदेश दिलेले आहेत की याचे बघा तुम्ही काय ते कागदपत्र शोधत राहा, त्याची नेमकी काय परिस्थिती आहे हे तुम्ही बघा. आणि अगदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर असं जाहीर केलं होतं की सगळ्यांची यादी तिथं कार्यालयासमोर लावली जाईल, कोणाला कुणबी प्रमाणपत्र दिलेलं आहे, प्रत्येक आधी गावापर्यंत ती पोहोचवली जाईल असं ते सांग सांगण्यात आलं होतं. त्याचं काय झालं हे शोधत राहा. म्हणजे मूळ जी मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण द्या किंवा कुणबी प्रमाणपत्र आम्हाला द्या, नंतर कास्ट व्हॅलिडिटी करा, नंतर ह्या सगळ्या गोष्टी करा, याची पूर्तता करा, हे जे रेटून धरण्यात आलेलं आहे ते काम करण्यासाठी त्याचा ह्या वेळेचा उपयोग करा. आता जर चार महिने तीन साडेतीन महिने जर हातामध्ये आहेत तर त्याचा आपल्या ह्या मागणीसाठी किंवा आता काय परिस्थिती आहे त्याचा विचार करा. आणि म्हणजे मग निवडणूक ज्या वेळेला राजीव कुमार निवडणूक आयुक्त केंद्रीय हे जाहीर करतील त्यावेळेला आपली आपली बैठक घेऊ आणि मग तिथं ठरवू. आता लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं होतं, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला अनेक मराठा आंदोलक गावागावातून असं म्हटले होते की आपण हजारो उमेदवार उभे करू आणि मग ती मतदान पत्रिका जी आहे ती त्या बॅलेट पेपरमध्ये तुमच्या त्या ईव्हीएम मध्ये बसणारच नाहीये, मग ते बॅलेट पेपर तयार करावं लागणार, अगदी अर्धा अर्धा किलोमीटर ती पतक पत्रिका होईल असं काहीतरी करा आणि राजकारण्यांना अडचणीत आणा असं ठरलं होतं. परंतु ते काही व्यवहार दिवसात तो शहाणपणा ठरला नसता, मग ते रद्द करण्यात आलं. मग उमेदवार उभे करायचे म्हणून जरांगे पाटील यांनी आवाहन केलं होतं. मग प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून सगळ्यांच्या इच्छुकांचे अर्ज आले, मग तो डाटाही कसा आहे तो त्यांना काही पटला नाही. आता मात्र तो अनुभव लक्षात घेऊ आता विधानसभा निवडणुकीमध्ये जे काही ठरवायचं आहे, पाडापाडी असो किंवा उभे करायचंय, ते करत असताना आपल्याकडून कुठली गफलत व्हायला नको, आपल्याकडून चूक व्हायला नको, यासाठी मनोज जरांगे पाटील असं म्हणत आहेत की आमचे तज्ज्ञ शिष्टमंडळ समिती आम्ही नेमलेली आहे आणि ती समिती सगळं ठरवणार आहे की नेमकं काय काय किती तो व्हॅल्युएबल आहे, कोण उमेदवार आहे, की अनेक उमेदवार आहेत, अनेक इच्छुक आहेत, मग ते उभे केलं तर त्याच्यातून खरंच काही साध्य होणार आहे का, नेमकं कोणता मतदारसंघ आहे, तिथं इतर पक्षांची काय स्थिती आहे, म्हणजे विरोधकांची काय स्थिती आहे, सत्ताधाऱ्यांची काय परिस्थिती आहे, त्यांचे कोण उमेदवार आहेत आणि त्यांच्या तुलनेमध्ये आपला उमेदवार कितपत प्रबळ ठरू शकतो, आपलं हे जे मताधिक्य जे प्राबल्य आहे त्याचा आपल्याला खरोखर उपयोग होणार आहे का. कारण की मुळात असं आहे, भारतीय जनता पार्टी असो किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे कुठलाही पक्ष असो, प्रत्येक पक्षामध्ये मराठा हा नेता आहेच, कार्यकर्ता आहेच. तो कार्यकर्ता आपल्याशी किती प्रामाणिक राहू शकतो, ज्या वेळेला विधानसभा निवडणूक लढवण्याची वेळ येईल तर ते एक लक्षात घेतलं पाहिजे. याचा सगळा सारा सारा विचार करूनच निवडणूक लढवली पाहिजे. आणि मग त्या दृष्टीने मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टची ही बैठक काय पुढे ढकलून टाकलेली आहे आणि जोरदार तयारी केलेली आहे. आता महायुतीचे सगळे जे एकदम लाडकी बहीण, परवा ते रक्षाबंधन झालं, त्याच्यानंतर जे काही वातावरण maharashtra मध्ये होत होतं त्याच्यामुळे विरोधकांची कसे त्यांची विरोधकांची देखील दातखिळी बसली होती महाविकास आघाडीच्या नेत्यांची, की यांना एवढा प्रतिसाद मिळतोय सगळीकडे, हे असं होतंय, मग आपलं काय वगैरे ते सगळं चालू होतं. आता हे राजकारण आहे, कोणीच कोणाचं नसतं. तसं महायुतीमध्ये पण ते भांडणं, रामदास कदम वगैरे, रवींद्र चव्हाण, हे ते असे अनेक अनेक फटाके फुटायला लागलेले. इकडं काँग्रेसच्या व्यासपीठावर जाऊन सद्भावना रॅलीमध्ये सहभागी होऊन उद्धव ठाकरे यांनी तिरंगा काँग्रेसचा त्यांनी खांद्यावर घेतला, त्यांनी ते आम्ही कसं आमचं हिंदुत्व वगैरे ते पण त्यांनी तिथं सांगितलं. हे सगळं महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये चालू आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला जर काही राजकीय निर्णायक निर्णयात्मक भूमिका जर घ्यायची असेल तर आपण ती विचारपूर्वक घेतली पाहिजे, त्याच्यासाठी घाई करून चालणार नाही. असं इतकी परिपक्वता मनोज जरांगे पाटील यांनी त्या अर्थाने आता इथं दाखवलेली आहे.
तर आता नेमकं अजून पुढे येणारा काळ, पुढे अजून काय काय ते बोलतात, करतात आणि ते खऱ्या अर्थाने कसं संघटन करू शकतात, ही देखील मनोज जरांगे पाटील यांच्यासह सगळ्या गोरगरीब मराठ्यांची किंवा इतर धर्मातल्या सगळ्या त्यांच्याकडे येऊ इच्छिणाऱ्या लोकांची सत्व परीक्षा आहे की राजकारण्यांसमोर त्यांचा जो न्याय मिळवण्याचा प्रयत्न आहे राजकारणाच्या मैदानात घुसून हा कितपत यशस्वी होतो हे आपल्याला कळेलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्या आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.